नमस्कार वेद विकासाचा चोवीस तास घडामोडीमध्ये आपलं स्वागत पार फाउंडेशनतर्फे पर्यावरणपूरक गणेशोत्सव मंडळांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित पार फाउंडेशन हे सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेली व संपूर्ण महाराष्ट्रात कार्यरत असलेली सामाजिक संस्था असून या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून वर्षभरात अनेक विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित्यदा पवार यांचे पुत्र पार्थ अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पार फाउंडेशनचे कार्य सर्वत्र जोरात सुरू आहे सध्याचे पर्यावरणाचे महत्त्व लक्षात घेऊन निसर्गाचे संवर्धन संरक्षण व्हावे या अनुषंगाने तसेच पर्यावरणविषयक जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना सार्वजनिक पर्यावरण पूरक गणेशोत्सव मंडळ म्हणून पार फाउंडेशनतर्फे गणेश मंडळांना सन्मानचिन्ह देऊन स गौरवण्यात आले राजे शिवाजी मित्रमंडळ बुरुडाली कोटनाका जय कामठा गणेशोत्सव सार्वजनिक मंडळ उरण स्वामी विवेकानंद चौक शिवसेना सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गणपती चौक उरण या सार्वजनिक मंडळांना पार फाउंडेशन तर्फे पर्यावरणपूरक गणेशोत्सव मंडळ म्हणून सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले यावेळी मंडळाचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते चांगल्या उपक्रमाचे आयोजन केल्याने सर्व गणेशोत्सव मंडळांनी पार फाउंडेशनच्या सदर उपक्रमाचे कौतुक केले सदर सन्मान चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे उरण तालुका अध्यक्ष परीक्षित ठाकूर व इतर पदाधिकारी यांच्या सुपस्थेत देण्यात आले यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे उरण तालुका युवा अध्यक्ष समद भोंगळे उरण तालुका सरचिटणीस दिनेश पाटील उरण तालुका उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस अमित शाहू नागाव पंचायत विभाग अध्यक्ष संदेश मात्रे, घारापुरी अध्यक्ष त्रिकाळ पाटील स्वप्नील कुंभार दीपराज ठाकूर भूषण ठाकूर आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते